अ, माझ्यासोबत अ, आपल्या पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख अ, आदरणीय जीवन शिवणकर सर आहेत. आपण अ, काही अनुभव त्यांच्याकडून ऐकूया. अ, सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की तुम्ही शिक्षकापासून केंद्रप्रमुखापर्यंत सर्व कर्तव्य पार पाडलेले आहात. आता सध्या पिसेवडधाचे केंद्रप्रमुख आहात, पण एकेकाळी शिक्षक म्हणून हे सर्व तुम्ही केलेलं आहात. तर शिक्षक म्हणून यामधून काम करताना आणि केंद्रप्रमुख म्हणून या याद्वारे अठरा शाळाकडून हे करवून घेताना आपला काय अनुभव आलेला आहे?
छान प्रश्न विचारलात आपण सर. अं, मला वाटते केंद्रप्रमुख म्हणून अं, लोकांकडून काम करून घेणं आणि स्वतः जबाबदारी घेऊन काम करणं ह्या अं, दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. अं, मी याआधी प्राथमिक शिक्षक, त्याच्यानंतर पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून आपल्या शाळेंच्या टीम तयार करण्यापासून तर त्यांना अं, केंद्र स्तरावर म्हणा किंवा तालुका स्तरावर त्यांचं सादरीकरण करणं याची जबाबदारी घेणं हा एक वेगळा अनुभव होता. अं, त्यामध्ये आपल्याला स्वतः मला काय करायचं आहे हे मी स्वतः करत होतो, स्वतःचं नियोजन आणि स्वतःच ते पार पाडायचं. त्यामुळे अं, तो एक वेगळा अनुभव होता आणि तो आनंद वेगळा होता. अं, आता आपल्या कामाची यशस्वीता ही आपल्या इतर सहकारी मित्रांवर अवलंबून आहे.
बरोबर
इतर आपले सगळे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्यांच्यावर अवलंबून आहे. परंतु त्यांच्याकडून काम करून घेण्यात सुद्धा एक वेगळा आनंद आहे.
बरोबर.
मात्र याचं नियोजन थोडंसं वेगळं करावं लागतं. यासाठी आधी आपण अ, सभा घेतो, प्रत्येकाची जबाबदारी त्यांना फिक्स करून देतो आणि त्या नियोजनानुसार सगळे लोक आपले काम करत आहेत किंवा नाही अ, हे सुद्धा आपल्याला अ, पूर्ण वेळ त्यांच्याकडे लक्ष ठेवून हे काम करून घ्यावं लागतं. आणि मला एक आनंद वाटत आहे यावेळी, ही माझी पहिलीच वेळ आहे खरं म्हणजे अ, केंद्रप्रमुख म्हणून क्रीडा संमेलन आयोजित करणं. पण माझा एक अनुभव खूप अ, आनंददायी आहे आणि अ, मला समाधान वाटत आहे की आपण जे नियोजन केलेलं होतं, माझ्या केंद्रातील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी अ, जी त्या सभेमध्ये ज्या जे जे ज्या ज्या प्रकारे नियोजन केलं होतं त्या त्या नियोजनाप्रमाणे सर्व आतापर्यंतचे तरी कार्यक्रम सगळे पार पडत आहेत.
पार पडत आहे.
अ, एवढंच नव्हे तर किमान म्हणजे त्यापेक्षाही पुढे जाऊन मी असं बोलेन की वेळेच्या आत कसे होतील आपले कार्यक्रम यासाठी माझे लोक झटताना दिसतात.
वा.
ही एक फार चांगली बाब मला अनुभवायला आली. अ, बाकीच्यांचे अनुभव मला नाही सांगता येणार, पण मला खूप छान वाटलं.
मला सर असं वाटतंय की तुम्ही जे आत्ता बोलून गेलात की शिक्षक म्हणून स्वतः जबाबदारी घेऊन काम करणे याच्यामध्ये जो आनंद आहे तो कुठेही नाही बोललात आपण. तर असं केंद्रप्रमुख बनल्यानंतर आपल्याला असं कधी खंत वाटतंय का की मी उगाच केंद्रप्रमुख झालो यावेळी, किंवा तो त्या आनंदापासून मी दूर गेलो, असं कधी वाटतंय का की परत शिक्षक व्हावं आणि शिक्षक बनून ते जबाबदारी घेऊन काम करावं?
नक्कीच नक्कीच वाटते, कारण अ, मुलांसोबत राहून काम करणं आणि शिक्षकांना मध्ये घेऊन मुलांकडून काम करून घेणं ह्या दोन बाबी वेगळ्या आहेत. अ, मुलं जेव्हा आपल्या अवतीभोवती असतात तो अनु अनुभव खूप वेगळा असतो. मात्र माझा असं आहे की मी आताही असा प्रयत्न करतो की मी मुलांपासून दूर जाऊ नये.
मी शाळेमध्ये गेल्या मध्ये गेल्यानंतर सुद्धा मुलांमध्ये मिसळतो. त्यानंतर आता सुद्धा मुलांकडून कोणतेही काम करून घेणे, मुलांना शाबासकी देणे, प्रत्यक्ष खेळामध्ये जाऊन आपली सहभाग दर्शवणे, मुलांचा उत्साह वाढवणे हे काम करत असतो. तरी पण दोन बाबीमध्ये निश्चित अंतर आहे.
आपण याच्या पुन्हा मागे जर जाऊ म्हटलं तर खेळाडू म्हणून आपण तितकेच त्यामध्ये समर्थ झालेले असाल शिक्षकांच्या आधी, तर खेळाडू म्हणून आपला या अशा संमेलनामागचा काय अनुभव होता सर?
खरं सांगायचं तर मला खेळाडू म्हणून विशेष अनुभव नाही आहे. मी प्रत्यक्ष स्वतः पण कधी असं म्हणजे टीम मध्ये उतरून असं कधी खेळलेलो नाही. फक्त मुलांना खेळवतानाच फक्त त्यांच्यासोबत खेळ म्हणजे प्रॅक्टिस देताना थोडंफार खेळलेलो आहे. असा माझ्या पाठीशी काय असा खूप मोठा खेळाचा म्हणजे वैयक्तिकरित्या असा काही अनुभव नाही माझा.
बरोबर बरोबर. कारण आपल्या लहानपणी खेळापेक्षा बौद्धिक गोष्टीला जास्त महत्त्व दिलं जात होतं आधी, आणि त्यामुळे जे अभ्यासाकडे लक्ष देणारे विद्यार्थी होते हे बऱ्याचदा मैदानी खेळांपासून दूर जायचे. आणि मात्र त्यानंतर जेव्हा सर्व्हिसमध्ये आल्यानंतर तो जो छंद आहे आपला खेळण्याचा, आपण छान विद्यार्थ्यांकडून करून घेऊन आपण तो या ठिकाणी आपला पूर्ण करू शकत आहोत. माझ्या पण बाबतीमध्ये तसंच झालं होतं.